नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं संघर्ष योद्धा या यूट्यूब चॅनलवरती. आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्राचा भूगोल यावर एक व्हिडिओ कव्हर केलेला. महाराष्ट्राच्या भूगोलातील काही महत्त्वाच्या विशेष नोंदी आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतल्या होत्या. परंतु आज काही प्रश्न आपण घेऊन आलो आहे जे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत आणि पोलीस भरतीसारख्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये हे प्रश्न वारंवार विचारले गेलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ नीट बघा, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे हा. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करू. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे सध्याचे नाव काय आहे? महाराष्ट्रामध्ये पूर्वीचा जो कुलाबा जिल्हा होता त्याचे सध्याचे नाव आहे रायगड. रायगड या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव कुलाबा असे होते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला जिल्हा हा अहिल्यानगर आहे. त्याचे पूर्वीचे नाव अहमदनगर होते, तर आता त्याचे नाव बदलून अहिल्यानगर हे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्तर महाराष्ट्रातील तापी खोऱ्यातील धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांना काय म्हणतात? तर उत्तर महाराष्ट्रातील तापी खोऱ्यातील धुळे, नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यांना खानदेश म्हणून ओळखले जाते. तर त्याचं उत्तर आहे खानदेश. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची वीज निर्मिती मोठ्या प्रमाणावर केली जाते? तर महाराष्ट्रामध्ये औष्णिक विद्युत ही वीज निर्मिती मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर उत्तर आहे त्याचं औष्णिक वीज. पुढचा प्रश्न आहे, भारताचे औद्योगिक राजधानी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर मित्रांनो याचं उत्तर आहे मुंबई. मुंबई या शहरास भारताची औद्योगिक राजधानी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये पश्चिम किनारपट्टी समांतर असलेला पर्वत कोणता आहे? तर भारतामध्ये पश्चिम किनारपट्टीला समांतर असलेला पर्वत हा सह्याद्री पर्वत आहे. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगा ह्या भारतातील पश्चिम किनारपट्टीला समांतर आहेत. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतास कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट या नावाने सुद्धा ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कळसुबाई असून त्याची उंची किती आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे सर्वांनाच माहिती आहे, पण त्याची उंची बऱ्याच वेळा विचारली गेलेली आहे स्पर्धा परीक्षांमध्ये. तर त्याची उंची आहे 1646 मीटर, 1646 मीटर.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक उंच पण दुसऱ्या क्रमांकाचे शिखर कोणते आहे? तर कळसुबाईनंतर दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक उंच शिखर हे नाशिकमधील साल्हेर हे आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक उंच पण दुसऱ्या क्रमांकाचे शिखर हे साल्हेर हे आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सातारा सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या शंभू महादेव डोंगररांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहेत? तर महाराष्ट्रात सातारा सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या शंभू महादेव या डोंगररांगामुळे भीमा व कृष्णा या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगामुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो गोदावरी व भीमा. गोदावरी व भीमा या दोन नद्यांची खोरी महाराष्ट्रातील हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांमुळे वेगळी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये टेबल लँड या नावाने कोणते पठार ओळखले जाते? तर पाचगणी हे पठार महाराष्ट्रातील टेबल लँड या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढचा व शेवटचा प्रश्न आहे, कोकणाचा विस्तार उत्तरेस दमणगंगा व दक्षिणेस कोणत्या नदीपर्यंत आहे? म्हणजे कोकण जे सुरू होतं तर उत्तरेस हे दमणगंगा नदीपासून सुरू होतं व दक्षिणेस कोणत्या नदीपर्यंत आहे? तर त्याचं उत्तर आहे दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत. तर कोकणातील दक्षिण गंगा म्हणून तेरेखोल या नदीला ओळखले जाते. तर हा शेवटचा प्रश्न होता मित्रांनो. तर असेच अजून बरेच प्रश्न आहेत, मी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. मी सर्व प्रश्न घेऊ शकतो, मॅरेथॉन एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू शकतो, पण त्यामध्ये तुम्हाला तेवढी मोठी व्हिडिओ बघण्यामध्ये भरपूर कंटाळा येईल. म्हणून मी 5-5 मिनिटाचे, 6-7 मिनिटाचे असे छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओमधून हे प्रश्न मी कव्हर करतोय. तर असे बरेच प्रश्न आहेत माझ्याकडे मित्रांनो, जे मी यापुढे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कव्हर करणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि गरजूंपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. तर सध्या मी इथेच थांबतो मित्रांनो, तात्पुरतं. तुर्तास सर्वांना जय हिंद.